अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना रक्षाबंधनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमेपासून, अगदी तुम्ही आजपासून ही सेवा केली तरी चालेल. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा महत्वाचा असतो. ज्यांना आज करणं शक्य झालं नाही त्यांनी ह्या श्रावण महिन्यापासून कधीही सेवेला सुरुवात करू शकता. मग गुरुवार असो, मंगळवार असो किंवा शुक्रवार असो, नाही काही ज्यांना आज नाही करायला जमलं त्यांनी उद्यापासून केलं तरी हरकत नाही, पण सेवा आवर्जून करा. सेवा कुठली आहे? तर सेवा लक्ष्मी प्राप्तीची आहे. लक्षात घ्या, लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय? घरात बसून चार चार तास देवपूजा करणं याला लक्ष्मी याने लक्ष्मी प्राप्ती होणार आहे का? अजिबात नाही. तुम्ही जर खरंच प्रामाणिकपणे कष्ट करत असाल, तुमचे आचार विचार चांगले असेल, त्याच्याबरोबर कष्टाला बघा, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आहे. तुम्हाला कष्ट करणं ही काळ्या दगडावरची रेष आहे, जे तुम्हाला करणंच करणं आहे. पण त्याच्याबरोबर नशिबाची साथ असणं तेवढंच महत्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आता आधीच मी तुम्हाला सांगते की ताई आम्ही इतक्या सेवा केल्या, तेवढ्या सेवा केल्या, अनुभव नाही आला. आता हे तुमच्या मनाला विचारा, तुम्हाला अनुभव का नाही आला? बऱ्याच वेळा असं होतं की सेवा करून आपण सोडून देतो आणि मग काही नाही आला, म्हणजे आम्हाला अनुभव नाही आला, मग तुम्हीच वाईट आहे असं होऊन जातं. तर शेवटी हा तुमच्या श्रद्धेचा भाग असतो. कितीही अडचणी आल्या, कितीही दुःख आले तरी सेवा थांबवायची नाही, कारण हा खरंच आपला परीक्षेचा काळ मानला जातो. असो, आपण सेवेकडे वळूया. सगळ्यात आधी ताई आमचा उद्योगधंदा चालत नाही. उद्योगधंदा म्हणजे तुम्ही प्रामाणिकपणे जो उद्योगधंदा करता, मग तुमचं बुटीक असो, तुमचं मेडिकल असो, तुमचं छोटीशी दुकान असो, तुमची टपरी असो, कुठली पण जिथे तुम्ही प्रामाणिकपणे कोणाला न फसवता, कोणाची निंदा नालस्ती न करता तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, पण त्याच्याबरोबर त्या बिझनेसला सक्सेस नाहीयेत किंवा घरातही नोकरी, नवरा कष्ट करत आहे आणि इतकासा पगार आहे तरी आमचं भागत नाही. तुम्हाला माहिती का, बरेच असे लोक आहे की ज्यांचा अतिशय कमी पगार आहे तरी त्यांचं घर व्यवस्थित चालतं, घराचे हप्ते, गाडीचे हप्ते सगळं व्यवस्थित करतात. आणि बऱ्याच लोकांचं असं होतं की खूप पगार आहे आम्हाला, आम्हाला लाखात पगार आहे, पण महिन्या अखेर पगारच पुरत नाही. म्हणजेच काय, लक्ष्मी प्राप्ती होते पण ती टिकत नाही. आपल्याला जी सेवा करायची आहे ती लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सेवा करायची आहे. देवाकडे कधीच लाखो करोडो रुपये कधीच मागू नका. तुम्ही जे प्रामाणिकपणे कष्ट करत आहात त्याचं फळ देवा आम्हाला मिळू दे आणि त्याच्यात सातत्य असतं, म्हणजे प्राप्त लक्ष्मी स्थिर असणं खूप महत्वाचं आहे. लक्ष्मी यायचे जर एक मार्ग असेल तर, तर जायचे लाखो मार्ग असतात. कारण फक्त घरात बसून सेवा करून काही होत नाही. त्याच्याबरोबर तुमचे कर्म, आचार, विचार आणि तुमची प्रामाणिकपणा तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून व्हिडिओचे मी तीन मिनिटं घेतलेलं आहे हे क्लिअर करण्यासाठी. चला आता आपण सेवेला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी सेवा कोण करू शकतो? सेवा स्त्री, पुरुष, कुमारिका, विधवा कोणीही करू शकता. विधवा असा उल्लेख कधीच करायचा नाही. मी नेहमी सांगत असे, बाई जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णी असते. तुम्ही सगळ्या सेवा करू शकता. दुसरं, सेवा कशी करायची? तुमचं दुकान आहे, तुमचं एखादा छोटासा गाडा आहे, मग तो कुठला पण असो, चहाचा असो, वडापावचा असो, कुठलाही उद्योगधंदा, रिक्षा असो, काही पण असो. आता रिक्षा चालकाला रिक्षात काही सेवा नाही करता येणार, अर्थात त्याला त्याची बायको किंवा त्याला घरातच ती सेवा करता येईल. सेवा काय करायची आहे? तुम तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर, आता श्रीयंत्र घ्याच असं मी अजिबात म्हणणार नाहीये, कारण परिस्थिती नाही आहे तर एवढ्या महागाच्या वस्तू घेण्यात काहीही अर्थ नाही. मग श्रीयंत्र नसेल तर घरात माता लक्ष्मीचा फोटो तर असेल, मूर्ती तर असेल, किंवा कुळदेवीची मूर्ती असेल, फोटो असेल, ते सुद्धा नसलं तरी सुद्धा एक सुपारी स्वरूप तीच माझी लक्ष्मी आहे, तेच माझे श्रीयंत्र आहे असं मनात भाव ठेवायचा. ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी आपल्या समोर, म्हणजे देवघरात देवघरात तर श्रीयंत्र असतात, पण त्याला आपल्या समोर ठेवायचा, त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची. आता कमळगट्ट्याच्या माळेवर किती मणी असावे? तर सत्तावीस, एक्केचाळीस किंवा एकशे आठ, तीन प्रकारच्या कमळगट्ट्याच्या माळी माळीचे मणी तुमच्याकडे असतील. म्हणजे तीन प्रकारचे कमळगट्ट्याच्या माळीचे आपल्याला माळ मिळत मिळत असते. त्याच्यातली तुम्हाला जी परवडते ती घ्या. एकशे आठ तुम्हाला माहित आहे कमळाच्या बियांपासून ती माळ बनवली असते, ती कालांतराने खरंच खराब होते. माझ्या दोन तीन खराब झालेल्या आहेत, मग त्या ओवून घ्यायच्या असतात. ओवून घेतलं तर एखादा दोन मणी जर तो खराब झाला असेल तर त्याच्यात टाकू शकता. जर सगळेच मणी खराब झाले असेल तर ती तुम्ही विसर्जित करा, नवीन घ्या. म्हणून बऱ्याच वेळा माझ्या श्रीयंत्राला पाहून कमेंट्स आल्या होत्या, तर माझ्याकडे सत्तावीस मणांची छोटीशीच माळ मी घेतलेली आहे, ती तुम्हाला त्याच्यावर ठेवायची आहे, त्या श्रीयंत्राला गुंडाळून. ज्यांच्याकडे काही नाही आहे त्यांनी तशी ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत सेवा करायची, खर्च करायचा नाही. हे झालं. आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. सेवा अगदी मोठी आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आपण नेहमी म्हणत असतो की आपल्याला आपल्याला एक पाटीभर सेवा करायची आहे, तेव्हा आपल्याला एखादा चमचाभर किंवा एखादा ग्लासभर फळ मिळत असतं. आपलं असं असतं की आपल्याला पाटीभर मागायचं असतं आणि चमचाभर किंवा ग्लासभर सेवा करायची असते. ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आणि लक्ष्मी प्राप्ती म्हणजे घरात सुख येऊ दे, समाधान येऊ दे, जो काही तुम्ही कष्टाचा पैसा कमवत आहे तो स्थिर राहू दे. अर्थात त्याच्यात वाढ झाली तर खूप उत्तम, परंतु स्थिर राहू दे, याच्यासाठी ही सेवा आहे. आता सेवा काय करायची ते आपण बघूया. सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्रम. व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही म्हणा. संस्कृतमध्ये म्हणणार असेल तर तुम्हाला अतिशय सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हटलं तर सोन्याहून पिवळं. सोळा वेळा नाही टाइम मिळत तर तुम्ही विषम संख्येत तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. मी परत एकदा सांगते, सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर सम सॉरी विषम संख्येत तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायची आहे. विषम संख्येत तीन, पाच, सात, नऊ, अकरा तुमच्या पद्धतीने. आता व्यंकटेश स्तोत्रम म्हणताना पहिले आठ ओव्यांपर्यंत, पहिले आठ ओव्यांपर्यंत व्यंकटेश स्तोत्रम आहे. नवव्या ओव्यानंतर फलश्रुती म्हणत म्हणत असते. आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. मग कसं म्हणायचं, आता जर कोणी अकरा वेळा म्हणणार असेल किंवा कोणी तीन वेळा म्हणणार असेल तर कसं करायचं, दोन वेळा एक ते आठ ओव्यांपर्यंत म्हणायचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा तीनदा म्हणाल तेव्हा सगळं म्हणायचं असतं. हे झालं व्यंकटेश स्तोत्र. सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं. ताई सोळा वेळा म्हणणं शक्य होत नाही. मी तुम्हाला तेच सांगते मैत्रिणींनो की सेवा तेवढी प्रभावी पाहिजे. तुमची जेवढी सेवा वाढेल तेव्हा तेवढे तुमचे काम प्र चांगल्या मार्गाने होतील, पटकन होतील. आणि मग मला कंटाळाच येतो मग मी एवढी सेवा करते आणि देव अनुभवच नाही देत, अशा वेळेस मग मला तरी वाटतं सेवा नाही केली तरी चालेल. तर सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणावं. श्रीसुक्तम खूप मोठी सेवा आहे. तुम्ही बऱ्याच वेळा मला कुंचनच्या सेवाबद्दल विचारत असता, मला त्या सेवेबद्दल काहीही माहिती नाही आहे आणि मी ती सेवा खरंच केलेली नाही, म्हणून त्याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही. आता सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणा, पंधरा वेळा फक्त श्रीसुक्तम म्हणायचं, सोळा वेळा फलश्रुती म्हणायची. फलश्रुती म्हणताना हात जोडायचं, सगळी सेवा करत असताना हात जोडायचा आहे. हे झालं. एक माळ, किती? एक माळ विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा बरं का, एक माळाने सोळा वेळा कुबेर मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. एक वेळा नवार्णव मंत्र, ओम अँड ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. आणि एक माळ महाराजांची. कुठलीही सेवा करताना गुरूंना विसरायचं नाही. ही सेवा खूप जणांनी केलेली आहे. ही सेवा आपल्या केंद्रातली आहे. गुरुमाऊलींनी ही सेवा सांगितली आहे, अनुभव आलेला आहे. चाळीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. मध्ये मासिक धर्म आला तर चार पाच दिवस थांबवायचं, नंतर सेवा कंटिन्यू करायची. आता नवऱ्याचा उद्योगधंदा चालावा म्हणून ताई आम्ही सेवा करू शकतो का? हरकत नाही. प्रत्येक बाई आपल्या संसारासाठी सेवा करत असते. मिस्टरांनी करावी, कोणीही करावी, असा कुठलाच भेदभाव नाही. तुम्ही केली तरी हरकत नाही. पण ही सेवा कधी करायची? टप्प्यात करू का ताई, थोडंसं आता थोडंसं नंतर? नाही, तुम्हाला एका बैठकीतच ही सेवा करायची आहे. एक टाइम असावा खूप चांगलं. नाही शक्य होतं मग आज आज सकाळी केली, उद्या दुपारी, मग नंतर संध्याकाळी, परवा रात्री, असं करू नका. एक टाइम ठेवा, ठीक आहे. एखादा दिवस इकडे तिकडे झालं तर हरकत नाही, पण एक टाइम असणं खूप महत्वाचं आहे सेवेचा. ही सेवा तुम्ही दुपारी बारा ते साडेबारा मध्ये सुद्धा करू शकता, हरकत नाही. फक्त महाराजांची माळ तुम्ही साडेबारा नंतर जपमाळ करू शकता, कारण बारा ते साडेबारा हा दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, म्हणून म्हणून तेव्हा त्यांची सेवा करायची नाही आहे.
ही सेवा आहे, तुम्ही करून बघा, अनुभव येईल. अनुभव येणं म्हणजे तुम्ही करोडपती व्हाल, तुम्हाला खूप पैसा मिळेल मी असं म्हणत अजिबात नाहीये. पण हो, तुमच्या उद्योगधंद्यात प्रगती होईल. तुम्ही जो प्रामाणिकपणे कष्ट करत आहात त्याला तुम्हाला यश मिळेलच. कितीही तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत असता पण तो एक लक फॅक्टर असणं खूप महत्वाचं आहे. आणि अध्यात्म आणि देवाकडे आपण त्याच्यासाठीच येतो की माझ्या आयुष्यात कुठल्या तरी गोष्टीची कमतरता असते. सगळ्यांना जर सगळं चांगलं दिलं असेल तर कोणीही देवाचे हात जोडले नसते तुमच्यापासून माझ्यापर्यंत. समजलं? तर ही सेवा तुम्ही अगदी श्रावण महिने, आता नंतर पितृपक्ष आहे, काहीच हरकत नाही आहे. पित्रा सेवेचा आणि याचा काही संबंध नाही. बिनधास्त तुम्ही सेवेला सुरुवात करा. पहिल्या दिवशी स्वामी स्तवन म्हणायचं आहे. शक्य असेल तर केंद्रात जा, नारळ खडी साखर ठेवा. नारळ खडी साखर ठेवणं म्हणजे देवाला आम्ही दाखवणं असं नाही आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे नारळ खडी साखर ठेवून. नारळ हे शुभतेचं प्रतीक असतं, मांगल्याचं प्रतीक असतं. ते महाराजांसमोर ठेवायचं असतं की महाराज मी जी काही सेवा करते आहे ती तुम्ही माझ्याकडनं निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, ह्या सेवेत कुठले विघ्न आणून देऊ नका. म्हणून ते महाराजांकडे प्रार्थना करायची असते, महाराजांना विनंती करायची असते. यासाठी नारळ खडी साखर ठेवायचं असतं. आमच्याकडे स्वामी महाराजांचं मठ मंदिर केंद्र, दत्त महाराजांचं मठ मंदिर केंद्र नाहीये. नाही ठेवलं तरी चालेल म्हणून मन प्रार्थना करायची. किंवा लक्ष्मी मातेचं भगवान विष्णूंचं असेल मंदिर तिथे सुद्धा नारळ खडी साखर ठेवू शकता तुम्ही, त्यांची सेवा करत आहात तिथे सुद्धा नारळ खडी साखर तुम्हाला ठेवायची आहे. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.